Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, Mahakali collection, main road, Kavathemahankal.
Kavathemahankal नगराध्यक्षपदासाठी सौ शीतल अजय पाटील यांची बिनविरोध निवड. नगराध्यक्षपदासाठी सौ शीतल अजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल. संजय काका पाटील गटाचे सौ शीतल अजय पाटील यांची नगराध्यक्षपदी वर्णी. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या गटातर्फे सौ शीतल अजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झालेला असून नगराध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यासारखीच आहे. सौ शीतल अजय पाटील यांच्या नगराध्यक्षपदाची प्रशासकीय औपचारिकता तेवढीच बाकी आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष रणजित घाडगे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने नगराध्यक्षपदाची निवडणूक लागली होती. कवठेमहांकाळ शहराचे नवे नगराध्यक्ष कोण होणार याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागलेले होते. आज सोमवारी सकाळी माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या आदेशाने सौ शीतल अजय पाटील यांचा नगराध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास सौ शीतल अजय पाटील यांनी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अवधूत कुंभार यांच्याकडे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. संजय काका पाटील गटातून शीतल अजय पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झालेला आहे. सौ शीतल अजय पाटील यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली असून केवळ प्रशासकीय औपचारिकता बाकी राहिलेली आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोद शेंडगे, विद्यमान प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, माजी नगराध्यक्ष अजित माने, अजय पाटील, नगरसेवक संजय माने, सुजित खराडे, खंडू होवाळे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawade, K K Marathi news network.